स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रणजित माने आणि त्यांच्या त्यांची टीम त्यांनी येथील आरोपी नामी निलेश भास्कर कदम राहणार घाटणे तालुका ता। माडा हा मोटरसायकल चोऱ्या करतो अशा गुप्त माहितीद्वारे त्याच्यावर आळत ठेवून तर आज ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी अकरा मोटरसायकल त्या करमाळा परिसरातून चोरल्याचे निष्पन्न झालेच्या अकरा मोटरसायकल पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या टीमने हस्तगत केलेले असून त्यातून एकूण आठ गुन्हे निष्पन्न झालेले आहेत इतर अजून चार मोटरसायकलची माहिती काढून त्या कुटुंब फोरल्या आहेत त्याबद्दल याबाबत तपास सुरू आहे तसेच आणखी एका घटनेत आरोपी नावे पृथ्वीराज कोट्या पृथ्वीराज कोटे क्रांतीला आहे राणा नेरले याचा नाकाबंदी दरम्यान याचा पाठलाग केला असता त्याकडे जी मोटरसायकल मिळून आली ती पण पोलीस मोटरसायकल असल्याचे निष्पन्न झाले होते तीही मोटरसायकल जप्त केली अशा प्रकारे करमाळा पोलीस स्टेशनने सध्याच्या बारा मोटरसायकल जप्त करून एकूण सात लाख वीस हजार रुपये किमतीचा उद्यमाग हस्त केलेला आहे फुट किती दिवसात तीन कारवाई आहे सदर आरोपीने आपल्या करमाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीतला एचा माळ जेऊर कंदर वडशिवनी तसेच लेंबोर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीतून करांडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतून मोटरसायकली फोरलेल्या होत्या त्या करमाळा पोलीस स्टेशन ने यशस्वी कामगिरी करून त्या हस्तगत केलेले आहे किती गुन्हे म्हणजे बारा मोटरसायकल मिळाले आपल्याला त्यातले आठ गुन्हे आपल्याकडे ऑलरेडी अकल आहेत आठ मोटरसायकल चोरीचे गुन्हे अकल आहेत आणि चार मोटरसायकलची माहिती जी आहे ती आरगे ओ कडून आम्ही पडत आहोत ती जी माहिती काढल्यावर त्या मोटरसायकलचा मजा परत अधिक तपास गेल्या काही दिवसापासून मोटरसायकल चुरीच प्रमाण वाढलेलं आहे म्हणजे प्रमाण तर वाढलेलं दिसतंय त्याच्या बाबत नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी आपल्या जे आपण पार्किंगचे ठिकाण असतात मोठ्या मोठ्या सोसायटी आहे ज्या ठिकाणी बरेच नागरिक राहण्यास असतात अशा ठिकाणी सगळ्यांनी मिळून सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे किंवा आम्ही नगरपालिकेच्या मदतीने पण सी सी टी व्ही कॅमेरे शहरात बसवण्याचा प्रयत्न करत आहोत ग्रामपंचायतींना पण आम्ही विनंती केलेली आहे त्यांचं प्रबोधन केलेलं आहे सदर ग्राम प्रबोधन अजूनच आपली जर खानशे गावात ग्रामपंचायतीने सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत तसंच आदर्श घेऊन इतर गावात पण गर्दी ठिकाणी बाजाराच्या ठिकाणी मार्केटमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची संख्या वाढली तर अशा चोरऱ्यांना किंवा इतर चोरऱ्यांना पण निश्चितच आळा बसेल इतर चोऱ्यांचं पण प्रमाण थोडं दिसते जर या बाबतीत पण आता एक पोलीस निरीक्षक माननीय यांनी पदभार देखील घेतला म्हणून महाच्या चोऱ्या चोर थेट करून घेतारात देखील हस्तागत केलेला आहे आणि ज्या चोरया घरकोडे आहेत त्या त्याबाबत पण आमचं काम सुरू आहे याचा पण लवकरच होईल सर गेल्या काही दिवसांपूर्वी म्हणजे गोगे साहेब होते त्यावेळेस सुद्धा या ठिकाणी व्यापाऱ्यांची एक मीटिंग झाली होती त्यावेळेस गोगे साहेबांनी व्यापाऱ्यांना सूचना केली होती की तुमच्या दुकानाच्या बाहेर जे सीसीटीव्ही असते बऱ्याच लोकांनी तसं अंमलात पण आणलेलं आहे आणखी आम्ही लोकांपर्यंत पोहोचून त्याचं प्रबोधन करून तशी कारवाई करून